तुमचा खास कार्यक्रम आणि जागा हवी आहे परफेक्ट, तर मग या Sky Suites and N Banquet Hall, Yeola येथे उपलब्ध आहेत. ए सी आणि non A C rooms, free WiFi, free parking, gym सुविधा. बर्थडे पार्टी असो, एंगेजमेंट असो किंवा कुठलाही कार्यक्रम, सर्वांसाठी एकच ठिकाण, Sky Suites and N Banquet Hall, Darade Complex, तिसरा मजला, नगर मनमाड हायवे, येवला. माजी उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी येवला येथे राष्ट्रवादी काँग्रेस तसेच सर्वपक्षीयांच्या वतीने शोकसभेचे आयोजन करण्यात आले आहे. या शोकसभेत अजितदादा पवार यांचा पवित्र अस्थिकलशाचे अंत्यदर्शन ठेवण्यात येणार असून मंत्री छगन भुजबळ हे स्वतः अस्थिकलश घेऊन येवल्यात दाखल होणार आहेत. यात शोकसभेची तयारी पूर्ण झाली असून थोड्याच वेळात मंत्री छगन भुजबळ येवल्यात दाखल होणार आहे. बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.